नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. आज वाचूयात भाग विसावा. जरासंधासारखा महाबलवान शत्रू संपला, परंतु सम्राट पदाची घोषणा करायची तर त्यासाठी राजसूय यज्ञ करणं आवश्यक होतं आणि राजसूय यज्ञ करायचा तर त्यासाठी अजून प्रचंड संपत्तीची आवश्यकता होती. जेवणावळी, दानदक्षिणा हे सारं पार पाडायचं तर अमाप धनसंपत्ती हवीच. चारही भावांनी आर्यावर्ताच्या चारही दिशांना जाऊन दिग्विजय करावा आणि करभार गोळा करून आणावा असं ठरलं आणि त्याप्रमाणे हालचालीही सुरू झाल्या. गुप्तचर रोज इंद्रप्रस्थ नगरीत घडणाऱ्या घडामोडींच्या वार्ता आणत होते. अर्जुन उत्तरेला, भीम पूर्वेला, नकुल पश्चिमेला तर सहदेव दक्षिण दिशेला जाणार होता. चारही भावांनी चार दिशा वाटून दिल्यावर ज्याला आर्यावर्ताचा सम्राट म्हणून घ्यायचं होतं तो युधिष्ठिर मात्र इंद्रप्रस्थाचं सिंहासन सांभाळत बसणार होता. गुप्तचराकडून प्राप्त झालेली ती वार्ता समजताच युवराजानं महाराजाशी सल्लामसलत करून सैन्य सज्ज ठेवण्याची आज्ञा दिली. पूर्व दिशेला निघालेला भीम हस्तिनापूर नगरीवर चाल करण्याचं धाडस करील असं वाटत नव्हतं, परंतु तो अंगदेशावर चालून जाणार यात शंकाच नव्हती. तातडीनं युवराजाची भेट घेऊन कर्णानंही अंगदेशाकडे निघायची तयारी केली. शकुनीही गांधार देशाकडे निघाला होता, परंतु युवराजानं त्याला थांबवून घेतलं. त्याचे बंधू वृक आणि अचल तिथं खंबीर होते. ही सर्व भवती न भवती सुरू असताना पितामह भीष्मांनी तातडीची राजसभा बोलावली असल्याचे संदेश पोहोचवण्यात आले. पांडवांशी युद्ध करायला निघालेले सामंत आणि सभाजन राजसभेत गोळा झाले. सर्वांना उद्देशून पितामह म्हणाले, धर्मराज युधिष्ठिर सुज्ञ आहे. हस्तिनापुरावर हल्ला होणार नाही असं विश्वसनीय सूत्र आहे. असं असताना ही युद्धाची तयारी करायची गरज काय? त्यांचा रोख ओळखून दुर्योधन उसळलाच. तो म्हणाला, म्हणजे त्यांनी आमच्या मानेवर खड्ग ठेवल्यावर का आम्ही जागे होणार आहोत? हस्तिनापूरच्या राजसिंहासनाच्या रक्षणाची जबाबदारी आपण स्वीकारली आहे हे मी ऐकून होतो, ते सारं खोटच आहे म्हणायचं.
तू मला माझ्या जबाबदारीची आठवण करू देऊ नकोस, दुर्योधनाच्या वक्तव्यानं संतप्त झालेले पितामह म्हणाले. त्याच्याकडे तसंच रोखून पाहत ते पुढे म्हणाले, माझी जबाबदारी मला चांगली कळते. कानावर येतं ते सगळंच खरं नसतं. कानावर येईल ते राजानं सत्याच्या चाळणीतून गाळून घ्यावं. युधिष्ठिराचे बंधू दिग्विजयासाठी चारही दिशांना जाणार आहेत हे जेवढं सत्य आहे तेवढंच ते हस्तिनापूरच्या वाटेला जाणार नाहीत हेही सत्य आहे. आणि तसं घडलं तर? दुर्योधन म्हणाला, तर हस्तिनापूरच्या रक्षणासाठी मी सिद्ध असेन. यावर दुर्योधन एकदम निरुत्तर झाला. मात्र एक लक्षात ठेव, पितामह पुढे म्हणाले, आपल्या हातून वृथा आगळीक घडू नये याची काळजी तुला घ्यावीच लागेल. कुरु राजसभेतील कोणाही मित्र राजानं पांडवांविरुद्ध शस्त्र उचलू नये. म्हणजे? म्हणजे त्यांचं आधिपत्य मान्य करायचं? त्यांनी कारभार मागितला तर तो आम्ही मुकाट्यानं द्यायचा? कर्ण म्हणाला. हो, तुम्ही तो दिलाच पाहिजे. ज्येष्ठ कुरु म्हणून नव्हे तर हस्तिनापूरच्या राजसिंहासनाचा हितचिंतक म्हणून ही माझी आज्ञा आहे. हस्तिनापूर आणि इंद्रप्रस्थ हे एकाच विशाल कुरुराज्याचे दोन भाग आहेत. आता यावर अधिक चर्चा नको. धुसफुसत गप्प बसण्याखेरीज दुर्योधनापुढे काहीच उपाय राहिला नाही. आता जे काय घडेल ते उघड्या डोळ्यांनी पाहणं एवढंच हाती उरलं होतं. मत्स्य, त्रिगर्त, बाल्हिक, यौधेय, मद्र, केकय, पुलिंद, कुलिंद, तांगण, परातांगण, खस, दरद, उरग इत्यादी अनेक लहान मोठी राज्य आणि गणराज्य पादाक्रांत करत अर्जुन हिमालया पलीकडील उत्तर कुरुराज्यात शिरला होता. नकुल, सिंधू, सौवीर, अनर्त इत्यादी देशातून करभार वसूल करून पश्चिमेतला पंचनद प्रदेशापलीकडील गांधार देशाकडे सरकला होता. सहदेव मथुरा, दाशार्ण, चेदी, अनुप, माहिष्मती, अश्मक इत्यादी देश पादाक्रांत करून आणि नर्मदा, तापी या नद्या ओलांडून विदर्भ देशाच्या सीमेपर्यंत पोहोचला होता. आवश्यकतेप्रमाणे कुठं युद्ध तर कुठं संधी करत ते आपला कार्यभाग उरकत होते.
नावाप्रमाणेच भीम पराक्रम करत पूर्व दिग्विजयासाठी निघालेला भीम वत्स, कोसल आणि देश पायाखाली तुडवत मगध देशाची राजधानी गिरिव्रज नगरीजवळ पोहोचला. जरासंधाचा मोठा मुलगा सहदेव याचं आपल्या इतर भावांची इच्छा डावलून भीमाला भरघोस करभार देऊन त्याचा सन्मान केला. सहदेवानं दिलेला करभार स्वीकारून भीम अंग देशाकडे वळला. तो अंग देशाच्या सीमेजवळ येताच कर्णबंधू शत्रुंजयानं हस्तिनापूरहून मिळालेल्या संदेशाप्रमाणे योग्य तो करभार पाठवून त्याला वाटेला लावलं. त्यानंतर वंग, कलिंग, पुंड्र, ताम्रलिप्ती इत्यादी अनेक देश पादाक्रांत करत भीम कामरूप देशातील प्रागज्योतिषपूरचा राजा भगदत्त याच्या राज्यात शिरला. राजा भगदत्त म्हणजे पांडुराजाचा मित्र. भलं मोठं हत्तीदल घेऊन लढायला आलेल्या भगदत्ताला भीम समोर दिसताच पांडुराजाची आठवण झाली. त्याच्या मनात इतकं प्रेम दाटून आलं की आपल्या सुप्रतीक या हत्तीवरून खाली उतरून त्यानं भीमाला सरळ कडकडून मिठीच मारली. एवढंच नव्हे तर विपुल रत्नपाणी, उत्कृष्ट हस्तिदंत आणि निवडक अशा प्रशिक्षित हत्तींचा नजराणा देऊन भगदत्तानं भीमाला प्रेमाचा निरोप दिला. गाडे भरभरून संपत्ती इंद्रप्रस्थ नगरीत येऊन पडली. दिग्विजय करून परतणाऱ्या भावांना मायेनं प्रेमालिंगन देताना सम्राट युधिष्ठिराच्या आनंदाला सीमा राहिली नाही. मुलांचं ते वैभव पाहून राजमाता कुंतीच्या डोळ्यात आनंदाश्रू दाटून आले. वैभवात लोळणाऱ्या आपल्या नातवंडांना अंगा खांद्यावर खेळवताना तिला कृतार्थ कृतार्थ वाटलं. पांडवांचा हितचिंतक होऊन त्यांना सल्ला देणाऱ्या आणि अहोरात्र त्यांची पाठराखण करणाऱ्या कृष्णाचं तिनं मनापासून आभार मानले. पितामह भीष्मांना पांडवांविषयी माया वाटणं स्वाभाविक आहे, परंतु कृष्णाविषयी त्यांना एवढा आदर का वाटतो तेच कळत नाही. पितामह भीष्म म्हणजे एक गूढच आहे. एकीकडे पांडवांवर अलोट माया करायची, रात्रंदिवस त्यांच्या हिताची काळजी व्हायची आणि हस्तिनापूर नगरीवर त्याने हल्ला केलाच तर तिच्या रक्षणासाठी मी सिद्ध असेल असंही म्हणायचं. हे काय रहस्य आहे तेच समजत नाही. असं म्हणतात की ते वचनाला बांधलेले आहेत. त्यांची आजन्म ब्रह्मचर्याची प्रतिज्ञा सर्वांना माहीत आहे. हस्तिनापूरच्या राजसिंहासनाचे ते स्वतः एकमेव उत्तराधिकारी असूनही कधीही सिंहासनाची अभिलाषा बाळगली नाही.
धीवर दाशराजाला दिलेल्या वचनाप्रमाणे ते आजही हस्तिनापूरच्या सिंहासनावर छत्रछाया धरून उभे आहे. परंतु हस्तिनापूरच्या राजसिंहासनाची त्यांना एवढं बांधून घ्यायची गरज काय आहे? पांडवांवर एवढी माया आहे तर ते त्यांच्याकडे का निघून जात नाही? आंधळ्या राजाचे आणि हट्टी नातवाचे लाड पुरवायला त्यांनी का म्हणून स्वतःला एवढं जखडून घेतलं आहे? आज धीवर दाशराज हयात नाही, माता सत्यवतीही हयात नाही, परंतु पितामह भीष्मांचा शब्द मात्र तसाच जिवंत आहे. राजसूय यज्ञाचं निमंत्रण घेऊन स्वतः नकुल आला होता. पितामह महाराज धृतराष्ट्र, महात्मा विदुर, आचार्य द्रोण, कृपाचार्य, माता गांधारी या सर्वांना भेटून त्यानं धर्मराजाचा निरोप सांगितला. त्यांचं क्षेमकुशल विचारलं. दुर्योधनाची भेट घेऊन त्यालाही यज्ञाला ये म्हणून विनंती केली. तो म्हणाला ते खरंच होतं. पांडवांचा राजसूय यज्ञ हे कुरूंच्या घरचंच कार्य होतं. त्याचा लहान भाऊ सहदेव आपल्या मामाला निरोप द्यायला मद्र देशाला गेला होता. स्वतः अर्जुन द्वारकेला गेला होता, तर भीम यज्ञासाठी लागणाऱ्या सर्व व्यवस्थेत मग्न होता. आर्यावर्ताचा भावी सम्राट युधिष्ठिर आणि त्याची पट्टराणी द्रौपदी हे दोघं दानधर्म आणि व्रतवैकल्य यात गुंतले होते. पांडवांशी संबंध जोडायला देशोदेशींचे राजेही तेवढेच उत्सुक झाले होते. कृष्णाची भगिनी सुभद्रा हिचा विवाह अर्जुनाशी झालेला होताच. याशिवाय नागकन्या उलुपी, मणिपूरचा राजा चित्रवाहन याची कन्या चित्रांगदा यांच्याशीही त्याचे विवाह झाले होते. त्याच काळात शिबिराजा गोवासन यानं आपली कन्या देविका युधिष्ठिराला दिली. काशीराजानं आपली कन्या बलंधरा भीमाला दिली. मद्रराज शल्याचा भाऊ द्युतिमान यानं आपली कन्या विजया सहदेवाला देऊन जुन्या नात्याला नवा उजाळा दिला. तर चेदी देशाचा राजा शिशुपाल यानं आपली कन्या करेणुमती हिचा विवाह नकुलाशी घडवून आणला. द्रौपदी खेरीज आपल्या या राण्यांपासून त्यांना पुत्र प्राप्तीही झाली होती. पांडवांच्या यशाची चढती कमान पाहून समाधानी झालेले पितामह राजसूय यज्ञाला जाणार हे वेगळं सांगायची गरजच नव्हती. महात्मा विदुर, द्रोणाचार्य, कृपाचार्य, अश्वत्थामा हेही सगळे जाणार यात शंकाच नव्हती. सर्वांनी निघायची तयारी केलेली पाहून दुर्योधनाचा नाईलाज झाला. महाराजाही वरवर का होईना पांडवांचं कौतुक करत होताच. तेव्हा कर्ण, दुःशासन आणि शकुनी यांना सोबत घेऊन दुर्योधन इंद्रप्रस्थ नगरीला निघाला. ज्येष्ठांपैकी राहता राहिला महाराजा धृतराष्ट्र. अंधपणामुळे त्याला कुठं जाणं शक्यच नव्हतं. मी तिथं जाऊन काय पाहणार असं म्हणून तो हस्तिनापुरातच राहिला. कृष्णाच्या व्यक्तिमत्वाविषयी कर्णाला नेहमीच एक गूढ आकर्षण वाटतं. हा कृष्ण म्हणजे नेमका आहे तरी कसा हेच समजत नाही, पण तो मोठा धोरणी आहे हे निश्चित. महाराजानं पांडवांना खांडववनाचं राज्य दिल्यावर कुंतीला भेटायला म्हणून तो हस्तिनापुरात आला आणि पांडवांना पुढे घालून खांडववनात घेऊन गेला. खांडववनातील नागलोक, तिथं वावरणारे हिंस्र पशु आणि प्रतिकूल निसर्ग यापुढे त्यांचा टिकाव लागणार नाही असंच दुर्योधनाला वाटत होतं. परंतु सर्व परिस्थितीवर मात करून त्यांनी आपलं स्वतंत्र राज्य निर्माण केलं होतं. हे सारं घडलं ते श्रीकृष्णामुळे. मथुरा नगरीतल्या बंदीशाळेत जन्म घेऊन गोकुळात नंदराजाच्या घरी बालपण घालवणारा श्रीकृष्ण, अल्पवयातच कंसाला ठार करणारा श्रीकृष्ण, जरासंधाच्या भीतीनं थेट पश्चिम समुद्रापर्यंत पळ काढून तिथं यादवांचं स्वतंत्र राज्य स्थापन करणारा श्रीकृष्ण, आत्या कुंतीसाठी पांडवांचा हितचिंतक होऊन खांडववनात इंद्रप्रस्थ नगरी वसवणारा श्रीकृष्ण, भीमाच्या हातून जरासंधाचा वध घडवून आणणारा श्रीकृष्ण, कृष्णाची अशी कितीतरी रूप कर्णाला आठवत होती. राजसूय यज्ञाच्या निमित्तानं श्रीकृष्णाची भेट होणार याचा त्याला आनंद झाला. देशोदेशीचे कित्येक राजे आणि अभ्यागत इंद्रप्रस्थ नगरीत येऊन दाखल झाले. उत्तरेला हिमालया पलीकडे असलेल्या केकय देशाचा राजा विंद याच्यापासून दक्षिण समुद्र किनाऱ्यावरील पांड्य राजा मलयध्वज याच्यापर्यंत आणि पश्चिमेकडील सिंधू सौवीर देशाचा राजा जयद्रथ याच्यापासून पूर्वेकडील किरातांचा राजा भगदत्त यांच्यापर्यंत कित्येक राजे पांडवांच्या राजसूय यज्ञासाठी आलेले होते. अभ्यागतांच्या व्यवस्थेसाठी कित्येक महाल आणि वाडे नव्याने बांधण्यात आले होते.
इंद्रप्रस्थ नगरीचे प्रशस्त मार्ग निमंत्रितांनी आणि अभ्यागतांनी नुसते फुलून गेले होते. यमुनेचा विस्तीर्ण काठ हत्ती घोड्यांनी आणि माणसांनी गजबजून गेला होता. यमुनेकाठी वसवण्यात आलेली इंद्रप्रस्थ नगरी खरोखरच अत्यंत नयनरम्य आणि प्रेक्षणीय दिसत होती. राजा युधिष्ठिराचा महाल नगरीच्या मध्यभागी होता. सूर्यापासून निघालेल्या किरणांप्रमाणे नगरीतील प्रत्येक मार्ग राजमहालापासून बाहेर पडला होता. रस्त्याच्या दुतर्फा मनोहर वृक्षराजी बहरली होती. कित्येकांना पहिल्यांदाच अशी सुंदर नगरी पाहायला मिळत होती. कित्येक लोक तेवढ्यासाठीच यज्ञाला आले होते. सर्वांचं मुख्य आकर्षण ठरली होती ती मयासुरानं बांधलेली मयसभा. मयसभेच्या मध्यभागी सुवर्ण कमळांची पुष्करिणी होती. तिच्यात शुभ्र हंस पोहत होते. पुष्करणीच्या चारही बाजू मोत्यासारख्या शुभ्र संगमरवरानं बांधलेल्या होत्या. त्यामुळे पुष्करिणीच्या स्फटिकवत जळात पोहणारे अनेक प्रकारचे मासे दुरूनही स्पष्ट दिसत होते. पोहणारे ते हंस आणि मासे डोळ्यांना दिसत होते, म्हणूनच त्या पुष्करणीत पाणी आहे असं म्हणायला जागा होती. अन्यथा शुभ्र संगमरवरी जमीन समजून कोणीही सहज पाय ठेवला असता. इतक्या त्या पुष्करणीचा तळ स्पष्ट दिसत होता. संपूर्ण मयसभा अनेक प्रकारच्या वृक्षांनी वेढली होती. त्या वृक्षांच्या झिळमिळ सावळ्या त्या मयसभेच्या भिंतीवर खेळत होत्या. भोवती फुललेल्या वाटिकातूनही कितीतरी प्रकारची फुलं उमलली होती. त्यांच्या सुवासानं मयसभेचा संपूर्ण परिसर दरवळत होता. मयसभेचं बाह्यरूप जेवढं देखणं होतं तेवढंच तिचं अंतरंगही नाना चमत्कारांनी परिपूर्ण होतं. मयसभा पाहून आलेले लोक एकमेकांना तेथील चमत्कारांचे वर्णन सांगत आणि ते सांगता सांगता आपण कसे फसलो हे आठवून स्वतःशीच हसत. अशी ही मयसभा एकदा तरी पाहावीच असं कर्णालाही वाटत होतं. परंतु.